मिरवणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विजयी सभा सिन्नर नगरपालिकेजवळ संपन्न झाली. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी यांसह आमदार माणिकराव कोकाटे यांनी मतदार आणि कार्यकर्ते यांचे आभार मानले.
निवडणुकीच्या निमित्ताने गेली पंधरा वीस दिवस अहोरात्र मेहनत घेऊन आणि या सर्व खोट्या प्रचाराच्या विरोधामध्ये जनमानसामध्ये आपल्या कामाची, आपल्या विचाराची पेरणी करून या विजयापर्यंत ज्या ज्या तालुक्यातल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, माझ्या मावळ्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं, त्या सर्व मावळ्यांचं मी शतशः आभारी आहे. मी शब्दामध्ये तुमचे आभार व्यक्त करू शकत नाही, माझ्याजवळ शब्द नाही तुमचे आभार व्यक्त करण्यासाठी. एक निवडणूक जिंकलो असतो तर मी शब्दामध्ये आभार व्यक्त केले असते, परंतु एका मागून एक निवडणुका, अनेक निवडणुका, जेव्हा जेव्हा मी सिन्नर तालुक्याला जनतेला हाक दिली तेव्हा तेव्हा या सिन्नर तालुक्याच्या जनतेने मला प्रचंड अशी साथ दिली, एक विश्वास दिला, एक खात्री दिली आणि त्यामुळेच या सिन्नर तालुक्या तालुक्याच्या क्षितिजावर विकासाचं पर्व सुरू झालं. आजही निवडणुकीच्या माध्यमातून विकास कामाचा अजेंडा घेऊन मी जनतेमध्ये गेलो, परंतु काही लोकांना मात्र विकासाचं वावडं आहे आणि फक्त शकुनी मामासारखा बुद्धिभेद करून कुटील कारस्थान करण्यामध्ये तरबेज असलेले आणि या ठिकाणी अपप्रचाराला बळी पडून लोकांवर धाक दपडशा दाखवून निवडणूक जिंकण्याचं स्वप्न पाहणारे वारंवार या तालुक्यामध्ये जन्माला आलेले आहेत. प्रचंड पैशाचा वापर, दारूचा वापर, दडपशाही, हुकुमशाही, भ्रष्टाचार, अनागोंदी कारभार या तालुक्याच्या जनतेच्या मनावरची लोकशाही या ठिकाणी जुगारून टाकली यांनी. यांना लोकशाही कळत नाही. सर्व समाजातल्या जनतेला बरोबर घेऊन जायचं आहे. आजही सांगतो, ज्यांनी मतं दिली त्यांचाही मी आमदार, ज्यांनी नाही दिली त्यांचाही मी आमदार.
प्रश्न सर्वांचे सोडवणार, प्रश्न सर्वांचे सोडवणार. मी या तालुक्यातला जनतेचा आमदार आहे. ठराविक एका जाती धर्माचा, ठराविक एका ग्रुपचा आणि ठराविक एका माणसाचा मी आमदार नाही. यांनी माणूस विरोधात गेला रे गेला की याच्या पोटात दुखायला लागतं, त्याच्या घरादारावर नांगर फिरवतात. यांनी माणसं नादी लावली, फसवली, नशाच्या अधीन नेली आणि दारूचा आणि पैशाचा पुरेपूर वापर केला. पण नियती कोणालाही माफ करत नाही. नीती आणि नियतीचा खेळ हा कोणालाही चुकला नाही. आमची नीती साफ आहे, नियती पण साफ आहे. आम्ही कधीही कोणाचा बदला घेतला नाही, घेत नाही, फसवत नाही. मला एका गोष्टीचा प्रचंड मोठा अभिमान आहे. मी जेव्हा आज सर्टिफिकेट घेऊन बाहेर आलो आणि नजरेसमोर मी या ठिकाणी जो माप बघितला एक किलोमीटर दोन किलोमीटरचा, टोप्या घातलेले लोक दोन टक्के सुद्धा नव्हते, तीस वर्षाच्या आतले तरुण. महाराष्ट्रावर एकी महाराष्ट्रामध्ये एकीकडे शरद पवारच्या पाठीमागे तरुण उभा राहिला आणि सिन्नरमध्ये माझ्या बाजूने हा संपूर्ण तरुण उभा राहिला. एवढं मोठं भाग्य कोणाच्याही वाट्याला येणार नाही मित्र, एवढं मोठं भाग्य कोणाच्या वाट्याला येणार नाही. निवडणुकीचे निकाल मी पाहिले नाही, सरकार कोणाचे येईल मला माहित नाही. पण एक गोष्ट आहे, मी जी आश्वासनं दिली आहे ती पूर्ण करण्यासाठी शर्तीचा प्रयत्न करेल, भांडेल, मोर्चा काढेल, आंदोलन करेल, सरकारला नमवेल मी. आजही सिन्नरच्या शहराचा पाण्याचा प्रश्न माझ्या समोर आहे, तो मी सोडवल्याशिवाय राहणार नाही मित्र. हा समोर दवाखाना बांधलेला आहे, हे माझंच अपत्य आहे. हे अपत्य सुद्धा गोंडस केल्याशिवाय राहणार नाही. ज्या रस्त्याने तुम्ही चाललात तो रस्ता चुकीचा आहे, धोक्याचा आहे, अजून सुद्धा वेळ गेली नाही. असे लोक ताटाखाली घालून ठेवले, ताटासह खाऊन गेले. दोघे भाऊंनी हा चाटून पुसून आणलं. लहान भाऊ तर लय सरसा हो, अरे बाबा बाबा.
लहान भाऊ तर बाबा बाबा बाबा, पण लहान भावाला सुद्धा धडा शिकवल्याशिवाय राहणार धडा तर शिकवणारच. ज्या नीतीने ज्या पद्धतीने तुम्ही राजकारण करता त्या नीतीने जर आम्ही करायला लागलो ना, तुम्हाला पळते आपण इथून येऊन जाईल. पण मित्र, जे काय व्हायचं ते झालंय. नीतीने आपल्याला विजय दिलाय. माझ्या तरुण सहकारी मित्रांनी खांद्याला खांदा लावून काम केलंय, माझ्यावर प्रचंड विश्वास टाकलेला आहे, मला प्रचंड साथ दिलेली आहे. मी अनेक जन्म तुमचे उपकार विसरू शकणार नाही. तुमचे उपकार मी विसरताना या ठिकाणी माझ्या आयुष्यातला तेवढा दुर्दैवी वाईट क्षण दुसरा कुठलाच नसेल, परंतु मला त्या उपकाराची जर परतफेड करायची असेल तर तुमच्या सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझ्या रक्तातला शेवटचा थेंब असेपर्यंत मी या ठिकाणी लढणार. आणि या सिन्नर तालुक्याच्या जनतेला पुन्हा एकदा चांगले सुखीचे दिवस आणल्याशिवाय राहणार नाही मित्र. त्यामुळे आपला सर्वांचा अधिक वेळ घेणार नाही, पण तुमच्या सर्वांचा साथ, तुमच्या सर्वांचा पाठिंबा, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद घेऊन या सिन्नर तालुक्याच्या विकासासाठी मी उद्यापासून कटिबद्ध आहे. हे तुम्हाला शब्द देतो आणि आपल्या सर्वांचे अत्यंत अत्यंत मनपूर्वक आभार व्यक्त करतो.